दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, आपल्या बोहनोली अड्ड्यामध्ये एक अ, प्रेक्षणीय लढत झाली हो.
आज अ, आमची पहिला अ, निंबाळकर सर राहुलभाई पाटील यांच्याबरोबर आमची गाडी होती. ती गाडी अ, थोडी गडबड झाली, थोडी त्या ह्या तासातून त्या तासात आली, थोडं अ, आम्हाला थोडं नाराज झालो. पण दुसरी गाडी त्यांच्यासोबतच आमची होती, त्यांना पैरा होता आणि निंबाळकर सर आणि डी एस पी ग्रुप यांच्याबरोबर गाडी होती आणि ती गाडी आ- खूप सुंदर दोन्ही गाड्या पळाल्या आणि आमच्या भुंगाने विजय प्राप्त केला.
अ, पण अ, ही आयडिया कशी आली का बरं त्याच्याशी शहरात ना त्याच्याशीच पायरा?
हा एक बैलगाडी क्षेत्रामध्ये एक संदेश आहे, कारण की बैलगाडी क्षेत्र हा मर्यादित अ, क्षेत्र आहे आणि याच्यामध्ये कधी कोणाच्याबद्दल राग रोष ठेवला नाही पाहिजे, कोणाचाही संबंध वाईट केले नाही पाहिजे. माझ्या बाबांची मला शिकवण आहे का मैत्रीपूर्ण आपल्या लढत झाल्या पाहिजेत, आपण एकत्रही पळलं पाहिजे आणि एकत्रही आपण लढतही केली पाहिजे. त्याच्याने दुसऱ्यांनाही आपला अ, चांगला जी येणारी पिढी आहे त्यांना पण एक चांगला संदेश जातो का बाबा जे आता यंग जनरेशन जे क्रिकेट सोडून अ, सध्या शर्तीच्या मागे लागलेत त्यांना पण हा संदेश चांगला जातो की म, शर्ती ज्या होतात ह्या कुठल्या रागरोषच्या आणि कुठल्या अ, याच्या नसतात, ह्या मैत्रीपूर्ण शर्ती असतात, या मैत्रीपूर्णानीच खेळल्या पाहिजेत.
अ, काय नियोजन घडला?
घडला म्हणजे मी स्वतः रणजित सरांना फोन केला होता. सर बोललो तुमची अ, सुंदर नाहीतर सर्जा याच्याबरोबर भुंगाची आपण गाडी जमूया येणाऱ्या बोनिवलीच्या अड्ड्यात. पण सर मला बोलले सर ठीक आहे आपण जमूया, पण अ, मला पहिऱ्याला बैल द्या. तर मी बोललो सर एक काम करू, तुम्हाला पहिऱ्याला पण बैल देतो, पण पहिला मला माझ्याशी शरद खेळू. पहिला सर्जाची मी शरद जमवली आणि दुसरी मी बोललो ठीक आहे ती जमल्यानंतर मी तुम्ही कोणाशी जमवा, माझ्या संबंधात जे माणसं आहेत त्यांचे जव जमू नका. पण डी एस पी ग्रुप आणि आमच्या आता गाड्या सध्या होत नाही, पण त्यांनी मला कॉल केला होता. ठीक आहे बोलो आपण गाडी करू, पण आपली मैत्रीपूर्ण गाडी असेल आणि ती गाडी जमून मग आपला वि- विजय प्राप्त केला.
अ, पहिले फोनवरतीच बोलून म्हणजे चारी बैल सांगून होते ना?
शंभर टक्के चारी बैल सांगून होते. काय होतं, एक बैल लपून ठेवला आणि विरोधात काढला, ती शरद चुरशीची होते आणि खूप खूप या म्हणजे वादीची शरद होते. म्हणून आपण जे गोड बोलून चारी बैल सांगून बाबा फक्त बॅनरवरती अ, दोन्ही बैलं दाखवून, पण चारी बैल दोन्ही मालकांना चारी मालकांशी बोलणं करून अ, झालेलं आहे आणि ती शरद लोकांना बघायला भेटले.
नक्कीच अ, भुंग्याने ना कुठेही नाराज केला नाही हो.
शंभर टक्के आज माझ्या बैलाचा, माझ्या नंदीचा मला अभिमान आहे का डावीचा मुंबईमधला पहिला बैल असेल जो गाडी बांधून एक नंबरचा आज एक करोड पंचवीस लाखाची ज्याची मागणी आहे सुंदर, आज त्या सुंदरबरोबर माझा भुंगा आज गाडी बांधून पळतोय. आज आमच्या मित्रमंडळी आमची सगळ्यांचा एक अभिमान वाटतो. ठीक आहे आमची पहिली गाडी काही कारणास्तव थोडी बैलांची गडबड झाली म्हणून पडली, पण आमच्या भुंगाने दाखवून दिलं हम किसी से कम नाही आणि हम अड्डे में दंगा करके रहेगा. आणि प- दुसरी गोष्ट अशी आहे का शेवटी सूत माझ्याच बैलाने तोडलाय आणि त्यांनीच येऊन पुढे तोडला. पण खरंच अभिनंदन पंकज ड्रायव्हरचं केलं पाहिजे का त्याच्यामुळे कुठलाही नंदी असो, आपल्या विरोधात असो किंवा आपल्यासोबतचा असो, त्याचा जीव आपल्यासाठी खूप प्रेमाचा पाहिजे. त्या पंकजनी थोडी चालबाजी करून त्याला एसला धरून त्याचा हे वाचला, थोडक्यात त्याचा पाय तुटाचा वाचला आणि थोडक्यामध्ये त्याचं झालं. पण आज एवढा मोठा नंदी त्या छोटीशा चुकीमुळे गडबड झाली असती. पण पंकज ड्रायव्हरचं खरंच निंबाळकर सर जर नंदीवरती प्रेम करत असेल तर पंकज ड्रायव्हरचे उपकार कधीच विसरले नाही पाहिजेत. आणि त्यांना निंबाळकर सरांना मी ही गोष्ट बोललो, पण निंबाळकर सर बोलले, मी त्यांना खूप अभिनंदन पण केलं का बाबा तुझ्यामुळं आज बैल माझा सुखरूप आहे.
नक्कीच ते बाईटमध्ये पण बोलले का पंकज ड्रायव्हर त्यांच्यामुळे
हां, त्यांच्यामुळे तो बैलाचा आज खूप नुकसान होत होता होता वाचला.
पाय वाचला. आणि ना एक तिथे आता ही गाडी झाली ना, तर दुसरी एक चर्चा झाली का मथुर आणि भुंगा कधी एकत्र पडणार?
शुभम माझ्या सकाळपासून शुभम माझ्या बरोबर खूप वेळा बोलला, दादा आपण गाडी पळू. काय होतं आहे, माझा स्वभाव आहे पहिला गाडी, नंतर आज मला हरवलं आहे, परत गाडी करा, मैत्रीपूर्ण गाडी होईल, त्याच्यानंतर आपण शंभर टक्के मथुर आणि भुंगा याचे जे फॅन्स आहेत, आज बघा यांच्या जे भुंगाचे फॅन आहेत, जे मथुरचे फॅन आहेत, त्यांच्यासाठी ही बैलं पळतात आणि त्यांच्या मनोरंजनासाठी प्रेक्षकांसाठी ही गाडी एकत्रही पळणार आणि विरोधातही पळणार. शंभर टक्के येणाऱ्या जर पावसाने आज आमच्या भुंगाने दात लावला, थोडं मननी माझं नाराज होतं, पण त्यांनी शेवटी आमची सगळ्यांची इज्जत ठेवली आणि आज त्यांनी दाखवून दिला का बाबा मी कुठे तुम्हाला नाराज करणार नाही. आता दहा दिवस बैल आरामात आहे, दहा दिवसानंतर परत दंगा करायला आम्ही उतरणार आहे आणि परत रि कमबॅक भुंगाचा शंभर टक्के होणार आहे.
नक्कीच ना, जसे तुम्ही बोलले ना का येता येता एक पावसाच्या शेवटीला स्टार्टिंगला आपण एक शर्यत करू, ती आज पूर्ण आली.
शंभर टक्के शंभर टक्के. आणि येणाऱ्या आता मैदानामध्ये जी पण गाडी होईल ती आमची गाडी बिनजोडला नाव असेल त्याच्यावरती आम्ही फिरवणार, व्हॉट्सअपला मी जमवणार नाही आणि गाडी नाव असेल त्याच्यावरती भुंगा दहा दिवसानंतर नाव फिरूनच जमून करणार
नक्कीच ना, आज हा मैदान आठवणीतच राहील, कारण का
शंभर टक्के. ह्या मैदानामध्ये एक इतिहास आहे आमचा, जपान आणि यांचा आपला भिवंडीचे आपले म महेश शेटे त्यांचा एक बैलपळाचा आणि माझा जपान, आणि आम्हाला भरपूर वेळा हरवलं होतं हरवलं होतं यांनी आपला शिवाजी कालन हेडूसने त्यांनी हरवलं होतं. आज त्याच मैदानामध्ये आमच्या जपाननी आणि वाघेरीचा पिंट्यानी इथे अंतर त्यांची गाडी मारून आम्हाला विजय प्राप्त करून दिला आहे. आणि तोच जपान याच्या डोक्यावरती हात ठेवून तोच जपानचा रूप आज आमच्या भुंगामध्ये आला आहे आणि त्यांनी दाखवून दिलं, तुम्ही नाराज होऊ नका, मी तुम्हाला खुश करूनच गुलाल करूनच घरी पोचवेल.
नक्की त्याच्याच पावलावरती पाऊल ठेवून
शंभर टक्के जपानसारखाच आमचं नाव पूर्ण महाराष्ट्रात आज करतोय भुंगा आणि करत राहणार. सगळ्यांचं प्रेम आणि सगळ्यांचा मित्रमंडळाचा जो आशीर्वाद आमच्याबरोबर आणि भुंगाचे जेवढे नियोजनकार आहे सगळ्यांच्या मेहनतीला तो यश देतोय.
नक्कीच भुंगाचे जुने मालक देखील इथे आलेले आहेत, त्यांचे देखील
हां, भुंगाचे भुंगाचे जुने मालक आहेत, आमचे मोठे बंधू आहेत, किसन शेठ मोराळे नंद्या यांचाच होता, आता स स सम्राट पळतो.
आणि लक्ष्मण ड्रायव्हरांचे मी खरंच तुमच्या यूट्यूबमार्फत अभिनंदन करेन का आज महाराष्ट्रात सावकार ग्रुप त्यांच्यामुळे आज प्रसिद्ध झाला आहे, कारण की त्यांनी त्यांची लक्ष्मी आमच्या दारामध्ये दिली आहे. आणि आमचे सगळे मित्रमंडळी, आमच्या कात्रपचा सज्जन झाला, आमचा सुट्टी मेकर, आमचा वरप नायरा ग्रुपची सगळी पोरं झाली, आमची जांभल्याची पोरं झाली, शैलेश भोईर ग्रुप सगळे, म्हणजे आमची जेवढी पोरं आहेत, समीर मगर वगैरे, शेखर भोईर वगैरे, सगळे आमची जी मंडळी आहेत, चांदपची पोरं झालं, या सगळ्यांचा नियोजन, या सगळ्यांच्या मेहनतीला त्यांनी यश देतो. आणि शंभर टक्के पुढे करू पुढे येऊन आज जर तुम्हाला यूट्यूबमार्फत सांगतो का भुंगाला बघायला लोक घरी येतात, खूप मनामध्ये एक आनंद होतो का बाबा आज एवढा प्रसिद्ध झाला आहे का दुपारी संध्याकाळी बोराटपाडा, चांदप, फलेगाव, परत मुरबाडवरून पोरं येतात बघायला, एक अभिमान वाटतो का बाबा आपल्या घरी एवढी मोठी लक्ष्मी आहे आज त्यांच्या समाधानी, आणि ते येतात, फोटो वगैरे काढतात, खूप अभिमान वाटतो का बाबा आपली वस्तू काहीतरी आहे. आणि शंभर टक्के त्यांच्या प्रेमाखातीर भुंगा असाच गुलालात राहणार राहणार
नक्कीच ना. तुम्ही देखील मागच्या एका बाईटमध्ये बोललेले का का एक मोठी शर्यत असेल तर त्यांना नक्कीच बोलवणार.
शंभर टक्के. आजही मोठी शरद होती, तेही त्यांचा स्वखर्चाने आज फायरही आमचा आला आहे, स्वखर्चाने किसन शेठ आमचे झाले, आमचे मोठे बंधू, परत आमचे लक्ष्मण राऊत झाले, आज स्वतः म्हणजे आमच्या घरातले मेंबर आहेत ते, स्वखर्चाने स्वतःच्या सगळे आम्ही सगळे आलेत भुंगाची शरद बघायला. आणि घाटावरती किसन शेठ मोराळे यांच्या नियोजनामध्ये हा भुंगा तीन फेऱ्याला पळायला भेटणार लोकांना.
आणि एक पर्सनली मला सांगतोय, आता मी देखील ना कामावर जात असताना तर आमच्या स्टेशनवरती ना आता रिक्षाचे युनियनवाले आहेत आमच्या वांगणीचे, ते देखील बोलतात का मिलिंद शेठचा बैल का, खूप आठवण काढतात हो ते.
हां शंभर टक्के. काय आहे बघा, माझं एक स्वभाव आहे, कारण की जे कमवलं ते बाबांनी कमवलं आणि हे बाबांच्या नावासाठी आपण सगळं करतोय. आणि आम्ही काय नाही, आम्ही एक साधारण म्हणजे सामान्य व्यक्ती आहे, पण बाबांचं जे आमचं वर्चस्व होतं, बाबांचं जे नाव होतं, ते नाव टिकवण्यासाठी आज आम्ही काहीतरी करतो दोघं भाव मिळून. बैलगाडी क्षेत्र असो किंवा रिक्षा युनियन असो, राजकारण असो, बाबांचं नाव आम्ही तसं ठेवणार आहे. बाबांच्या नावाला कुठला डाग आम्ही बसून देणार नाही, कुठल्याही क्षेत्रात असो, बाबांचं नाव आम्ही तसंच कायम ठेवणार.
नक्कीच दादा, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.